नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तिळगुळाचे अतिशय सोप्या पद्धतीने बनणारे लाडू आणि हे चवीला अतिशय छान लागतात. चला तर बनवूया तिळगुळाचे लाडू. तर इथे मी एका जाड कढईमध्ये तीन वाटी तीळ घेतलेले आहेत, जे आपली दररोजची वरण वगैरे वाढण्याची वाटी असते त्या वाटीने मोजून तीन वाटी, वजनाने हे प्रमाण चारशे ग्रॅम आहे. तर हे तीळ भाजताना मी अर्धा मिनिट मीडियम गॅस ठेवला आहे आणि त्याच्यानंतर एकदम लो फ्लेमवर हे तीळ आपल्याला भाजायचे आहेत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे तीळ भाजण्यासाठी आपण जाड भांड्याचाच वापर करायचा आहे. जर तुम्ही पातळ भांडं घेतलं तर काय होईल की तीळ करपतील आणि लाडवाची टेस्ट बिलकुल चांगली नाही येणार. तर तुम्ही तीळ किती व्यवस्थित भाजता त्यावर लाडवाची चव अवलंबून आहे. तर साधारण तीन ते चार मिनिटांनंतर आपले तीळ भाजले गेलेले आहेत. आता इथे मी तीन वाटी तिळासाठी त्याच वाटीने दोन वाटी गूळ घेतलेला आहे, वजनाने अडीचशे ग्राम. तुम्हाला थोडेसे गोड हवे असतील तर अजून अर्धी वाटी गूळ ह्याच्यामध्ये घाला. आता हे तीळ थोडेसे गार झाल्यानंतर, जास्त गार नाही होऊ द्यायचे आपल्याला, अगदी थोडेसेच गार झाल्यानंतर याच्यामध्ये थोडेसे तीळ आणि हे हा बारीक चिरलेला गूळ थोडा थोडा करून मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अशा रीतीने सर्व तीळ आणि गूळ बारीक करून घेतला आहे आपण. हे मिश्रण अजूनही गरम आहे. आता लगेच ह्याच्यामध्ये चार वेलची आणि थोडंसं जायफळची मी आधीच पावडर करून ठेवली होती साखरेसोबत, ती घालूया ह्याच्यामध्ये. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून ह्याचे लगेच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे, कारण हे मिश्रण गरम असेपर्यंतच ह्याचे लाडू वळले जातील. जर खूप गार हे मिश्रण झालं तर लाडू व्यवस्थित वळले जाणार नाहीत. मिश्रण जास्त गरम असेल तर चमच्यानेसुद्धा तुम्ही हे मिक्स करून घेऊ शकता. तर लगेच ह्याचे लाडू वळून घेऊयात आपण. हे बघा, अशा पद्धतीने हे लाडू खूपच खुसखुशीत होतात आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. इथे आपण तेला तुपाचा किंवा इतर गोष्टींचा वापर केलेला नाही, फक्त दोन वस्तूंमध्येच आपण हे लाडू बनवलेले आहेत. तर ज्यांना तेला तुपाचा वापर करायचा नाही त्यांच्यासाठी हे लाडू एकदम परफेक्ट आहेत. बघा अशा पद्धतीने.
अशा रीतीने आपले सर्व लाडू बांधून झालेले आहेत. तर बघा, अतिशय कमी वेळात बनणारे, चवीला अप्रतिम लागणारे हे तिळगुळाचे लाडू तयार आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, हे लाडू तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.